नमस्कार मैत्रिणींनो, मी वेअर केलेले अजरक प्रिंटचे ब्लाऊज आपण बघणार आहोत. तर याचं सुंदर असं कलेक्शन माझ्याकडं अवेलेबल आहे. हे ब्लाऊज आहेत थर्टी टू फॉर्टी टू साईजमध्ये. तुम्ही तुमच्या टेलरकडून याचं व्यवस्थित फिटिंग करून घेऊ शकता. तर हा बोटनेक असा ब्लाऊज आहे आणि खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे. तुम्ही जर ऑफिस वेअर म्हणून हे खूप छान रीतीने वेअर करू शकता. प्लेन कॉटनच्या कुठल्याही साडीवर हे ब्लाउजेस खूप सुंदर दिसतात किंवा तुम्ही कार्पोरेट लाईफमध्ये असाल तर तिथे देखील तुम्ही खूप सुंदर रीतीने हे ब्लाऊज वेअर करू शकता. तर चला बघूया पटपट माझ्याकडच्या या सुंदर अशा रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन. तर हे अजरक प्रिंट असे ब्लाऊज आहे, हा तुम्ही बघालच. तर हा खूप सुंदर असं कलेक्शन आहे. हा प्युअर कॉटनचा ब्लाऊज आहे आणि याच्यावर अजरक प्रिंट आहे. तर साईज आहे thirty two forty two size. तर प्रिन्स कट आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे. साईज आहे thirty two forty two, free home delivery आहे, फ्री होम डिलिव्हरी आहे. तर तुम्ही बघाल याची प्राईज आहे three nine nine only, free home delivery three nine nine only. तर चला पटपट यातलं कलेक्शन बघूया. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर हा लाईट क्रीम कलर आहे, विदाऊट पॅड आहे आणि खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर तुम्ही याचे स्क्रीनशॉट काढून माझ्याबरोबर शेअर करा, तर तुम्हाला मी हे होम डिलिव्हरी देईन. तर होम डिलिव्हरी तुम्हाला दोन ते चार दिवसात मिळून जाईल. तर बघाल खूप सुंदर असं कलेक्शन आहे. मी वेअर केलं आहे त्यातलाच हा एक पीस आहे. थोडेसे डिझाईन चेंज आहे, बाकी सेम पीस आहे. तर तुम्हाला जो ब्लाऊज आवडतो आहे त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. कोणाला डार्क कलर आवडत नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हाईट कलरचा खूप सुंदर असा ब्लाऊज आहे. प्राईज आहे three nine nine only, free home delivery all over India. Size आहे थर्टी टू फॉर्टी टू आणि तुम्ही बघाल प्रिन्स कट आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. तर स्क्रीनशॉट काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. येलो कलर आहे, व्हाईट आणि पिंक असं कॉम्बिनेशन आहे. खूप सुंदर असं कलेक्शन आहे. स्क्रीनशॉट काढा आणि माझ्याबरोबर शेअर करा. तर तुम्ही बघाल खूप सुंदर असं कलेक्शन आहे.
नेव्ही ब्लू कलर आहे. सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साड्यांवर हे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. प्युअर कॉटनच्या साड्यांसाठी खूप छान असं कलेक्शन आहे. स्क्रीनशॉट काढा आणि मला शेअर करा. आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. प्राईस आहे थ्री नाईन नाईन ओन्ली. कसं वाटलं कलेक्शन कमेंटमध्ये नक्की कळवा. तर खूप सुंदर सुंदर असं हे कलेक्शन आहे. मी पटपट यातले डिझाईन्स आणि कलर दाखवते. तर बघा, हे असे डिझाईन्स अवेलेबल आहे आणि कलर अवेलेबल आहे. जो ब्लाऊज आवडतो त्याचा स्क्रीनशॉट काढून माझ्याबरोबर शेअर करा. मी तुम्हाला ते फ्री होम डिलिव्हरीमध्ये पाठवून देईल. साधारण दोन ते चार दिवसात तुम्हाला मिळून जाईल. प्युअर कॉटनच्या साड्यांवर हे ब्लाउजेस खूप सुंदर दिसतात. तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे, तुमच्या साईज वाईज तुमच्या टेलरकडून त्याचं व्यवस्थित फिटिंग करून घ्यायचं आहे आणि फर्स्ट वॉशला मिठाच्या पाण्यात दहा मिनटं भिजत ठेवायचे आहेत आणि नॉर्मल हँडवॉश करायचं आहे. हे ब्लाउजेस मशीन वॉशमध्ये नाही चालत, तर हे कंपल्सरी हँडवॉश आहे. तर कलेक्शन कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की कळवा. खूप सुंदर सुंदर असं ब्लाऊजचं कलेक्शन माझ्याकडे अवेलेबल असतं. तर अजरक print, ikat print, padded, non padded, designer blouses, bridal wear blouses असे भरपूर व्हरायटी माझ्याकडे अवेलेबल असते. तर online, ऑफलाईन या दोन्ही पद्धतीने मी सेलिंग करते. आणि online जर तुम्हाला हवं असेल तर माझ्याकडे कॅटलॉग आहे, ते देखील तुम्ही बघू शकता. ऑफलाईन हवं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मी माझे लोकेशन पाठवेन आणि तुम्ही कंटिन्यू कराल. तर खूप सुंदर असं कलेक्शन आहे. फ्री होम डिलिव्हरी आहे. प्राईज आहे three nine nine only. Price आहे थ्री नाईन नाईन ओनली. खूप सुंदर असे हे डिझायनर ब्लाउजेस आहेत. तर काही कस्टमाइज करून देखील मी घेते आणि फॅक्टरी टू सेल आहे, त्यामुळे तुम्हाला एकदम स्वस्त आणि मस्त रेटमध्ये हे ब्लाउजेस अवेलेबल होतात. प्राईज आहे three nine nine only. Pure कॉटनच्या सर्व साड्यांवर हे ब्लाऊज खूपच सुंदर दिसतात. प्राईज आहे three nine nine only. Free home delivery all over India. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा छान छान कलेक्शनसाठी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये राहा. तर चला, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. चलो, बाय.